मा काय सुकाय होत्या महाकाई. नमस्कार मित्रांनो, मी Vijay Bagwe, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज तुमचं स्वागत माझ्या कोकणातल्या घरातूनच करतोय. शिमगोत्सव सुरू आहे. महिना दीड महिना शिमगोत्सव चालूच असतो आणि आमची गावची ग्रामदैवत प्रत्येकाच्या घरात जाते आणि नवस केले जातात तिला आणि ते फेडले पण जातात. असे आमच्या गावची ग्रामदैवत आहे. असे दोन पालख्या आमच्याकडे येतात, महाकाई आणि पिंडोबाई. अशा दोन पालख्या आमच्या प्रत्येकाच्या घरात येतात आणि त्यांचे प्रत्येक भाविक त्यांना नवस करतात आणि ते पुरं पण केलेले ते फेडतात पण. अशी ही आमच्या गावची पद्धत आहे. त्यांच्यावर ढोल, ताशे आणि पेपटी ही आमची गावची वाद्य आहे. ही पण प्रामाणिकपणे चालू असते दरवर्षी. गेल्या वर्षी पण मी ब्लॉग बनवला, त्यामध्ये पण तुम्ही पाहिलं असणार. तसंच ह्या वर्षी पण आमच्याकडे पालखी येणार आहे. सध्या आमच्या मूळ घरात पालखी वरती येणार आहे, तर आपण तिथे जाऊया आणि देवाचं दर्शन घेऊया. चल मग निघूया. आमच्याकडे बघा मस्त रांगोळी काढलेली आहे. हे बघा, हे बघा, आमचे घरातले लेडीज सर्व रांगोळी काढतायत. काढा काढा. हे बघा मस्त. नुरवी, नुरवी तू काय करते? रांगोळी काढते? हा काढ काढ. आणि दर्शिका पण आमची रांगोळी काढते. दर्शिका मस्त काढ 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 काढ. हे बघा, आणि इथे काका बसलेत आणि हे भाऊजी आहेत आणि आई आहे. हा तयारी चालू आहे पालखीसाठी. आता देव आमच्या घरी येईल तासाभरात. काका आरामात बसलेले आहेत. हे चला चला, आपण आज जाऊया घरी. हे आमचे देव आहे घरातले, हे बघा. आणि इथे आमची काकी पुरणपोळ्या बनवते. बनव बनव, किती बनवलेस? ही दुसरी काकी आहे. हे एवढे पुरणपोळ्या बनवलेत नैवेद्यासाठी आणि आम्हाला पण. आणि या नैवेद्य झाल्यानंतर देव आल्यानंतर नक्की जेवायला या प्रसाद म्हणून.
प्रसाद, हा प्रसाद घ्यायला या आमच्याकडे.
हा मग हा यायचे तासाभरात देईल आमच्याकडे पालखी.
अजून पालखी यायची बाकी आहे.
ते पाहुणेच आमच्याकडे आलेत.
पूजा, मला चष्मा नाही बॅगेत आहे बघ, बाहेर लावलेला आहे बघ.
हा,
ओ, मी लाकूड नेते तुला शेखर.
चला भाऊ, तुम्ही येता वरती?
हा, नाही, मी मार्केटला जाऊन.
हा ठीक आहे, मग मी वर पालखीला जातोय.
तुम्हाला घेतला.
चला ये वर, ए जावे वरती चला. शौर्य चल, चला पालखीकडे. नूरवी एक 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 हाय कर, हाय. चला वरती जाऊया पालखीकडे. वरती आमच्या मूळ घरात पालखी आली, तिकडे आता आम्ही निघतोय वरती जायला. इथली तयारी झाली आमच्या घरातली, थोडी बाकी आहे. ते वरती पालखी मूळ घरातले जाऊन आल्यानंतर मग येऊ आणि बाकी तयारी करू. चला मग निघूया. आम्ही सर्व भाऊ सर्व चाललोय वरच्या घरात पालखीसाठी. हे पण हे शौर्य आणि आकाश. चला वरती जाऊया मूळ घरात. वरती पालखी आहे आणि निसर्ग बघा कोकणातला, आमच्या गावचा.
रांगोळी रांगोळी रस्त्यावरती
आणि सुंदर रांगोळी काढली ते बघा असे.
खालून ते वरपर्यंत.
तो वर पंतर आहेत, वर पंतर रांगोळी आहेत. आणि पाठून सर्व सह्याद्री डोंगर.
पालखी जवळ फटाके फुटतात.
हो, आता पालखीला फटाके लावताय. सार्थक आहे. काय करतोय पप्पा? कुठे आहेत? बॉम्ब लावतायत. मस्त रांगोळी के बनव के काढली. थांब. का पालखी आता कोणत्याकडे आली?
पालखी ह्याची
अच्छा तिथे आले. हा हा, आलो आलो. हे बघा, त्या घरात पालखी आहे. इथे पालखी आली नाचऱ्यांच्या घरात आणि आमचं मूळ घर इकडे साईडला आहे.
हो, 2 नंबर.
नमस्कार.
आपले सुभाष काका माहिती आहेत ना?
नमस्कार. हे ओळखतात. अरे आमच्या मंडळ लेडीज महिला मंडळ.
महिला मंडळ. त्या
नमस्कार. हे घर बांधतायत सुभाष काका, नवीन स्लॅबचं घर बांधतायत.
त्या बरे ना? दरवर्षी पाय लागून तुम्हाला पण पाय लागून.
होय, दुपारी.
पप्पा चार्जर का नाहीये? मोठा गडी झाला.
हो मग ओळखतो का तुला?
गडी मोठा झाला.
विचार.
तोच विचारताय, नाही म्हणतो.
नाही ओळखणार.
नाही ओळखत? कोण विचार पप्पाला?
आत्या आत्या आजी बोला. काका आहेत. हे सॉरी आहे पाय पडायला. आणि आमची कुलस्वामिनी सॉरी पाय पड. आमची कुलस्वामिनी, आमच्या पुऱ्या बागवे कुटुंबातली मूळ घरातली कुलस्वामिनी. आणि इथे आमच्या घरातून पालखी नेऊन गेली आहे. जरा तो लेट झाला, जरा पाया पडून घेऊया. फुल फोटोशूट चाललाय आमच्या फॅमिलीचा.
आला उभा.
भरपूर आहे तुला आता, भरपूर आहे तुला.
चला वरती पालखी वरच्या घरात एका गेली आहे आणि तिथून आता आम्ही खाली चाललोय सर्वे. आणि आम्ही तिघं, शौर्य आता खालीच गेला. खाली घरी तयारी थोडी करायची आहे. आता पालखी आता ते वरतून गेलं तर इथे ह्या घरात जाईल आणि हे एक घर बांधतोय ते पुढच्या वर्षी इथे पालखी घेईल. आणि आता वरतून आले ते ह्या घरात गेल पालखी. आमच्याच भावकीतलं घर आहे अंकितचं. आणि त्यानंतर खाली घर राहिले हे तीन, हे तीन, त्यानंतर आमचा खाली चौथा, म्हणजे हे तीन आणि हे चार, म्हणजे आपला खाली पाचवं.
3
आणि बघा मस्त संध्याकाळ सूर्य मावळलाय आणि मस्त वाटतंय बघा सह्याद्री डोंगर खूप छान.
सूर्य
हे बघा, चला आपला खालचं घर,
शौर्य
मस्त रांगोळी केली. हे बघा काय बनवलं घड्याळ, हा
काय
हा काय, आणि मस्त रांगोळी केली आहे बघा,
काय पाहिजे ना?
हा, 2 मिनिटं थांबा.
आपण पप्पांना विचार ना.
नाव का तुमचं?
मस्त रांगोळी चारी बाजूला केली हे बघा.
हा
आणि हे निशाणीसाठी
नाव काय
आईला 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 आवाज उतरलो ना तो तिथे पहिलं मानसिक
लाइटिंग लावलेत,
लाईन 3 3 इकडून 4.
कोल्ड्रिंक आणलेत थंडा, जे पालखीवर येतील त्यांच्यासाठी सर्वांना वाटण्यासाठी. आणि देवासाठी निवेद पण केलंय आईने, काकीने, दोन्ही काकीने, अश्विनी, सर्व लेडीज लोकांनी केलंय. आणि आता काय बनवतेस? पापड. बाकी झालं सर्व जेवण ना?
कॅम्पा कोला,
कुठलं घेतलंय?
कॅम्पा न्यू ब्रँड नाही,
फ्रीजरमध्ये नाही बसणार ना एवढे, फ्रीजवरती नाही बसणार ना
टाकी घ्यायला लागेल पाण्याची मोठी आणि बर्फ टाकायला लागेल.
टाकी ना. हो सांगितलं त्यांना.
बर्फ.
सांगितलंय, खाली नाही भेटत वाटते, तरी ते बघतात मग.
अच्छा, नाही तर फ्रीजमध्ये का खाली करून फ्रीजमध्ये टाकून घेऊ मग, काय करूया.
आता मग काय करायचं आता? ते एकदा कन्फर्म करा ना, भेटला का नाही.
चालेल चालेल, ओके.
5-10 मिनिटं सांगतो.
हे मस्त देवी पालखीचं आहे. दोन्ही पालखीसाठी आसन केलेत आपण आणि भरपूर सगळी तयारी झालेली आहे. इथे नारळ पण ठेवलाय. तयारी झालेली आहे आमची पूर्णपणे. आणि आमची नुरवी पण नटली आहे. नुरवी, ए नुरवी नटली बघा. हाय हाय, नुरवी नटली आणि तयारी झाली आणि सर्व नटलेले आहेत. या या या. आलेत पाहुणे सर्व, काका भाऊजी पण आलेत, पप्पा पण रेडी झालेत. आणि इथे ढोल ताशे आले आणि पालखी वरच्या साईडला आहे, वरच्या घरात आहे पालखी. थोड्या वेळात 15-20 मिनिटात येईल खाली. सर्व रेडी झालेले आहेत आमच्या घरची लेडीज. हे नोरवी ही मस्त नटले. हाय. आता आमच्या घरी पालखी आली.
या अभि ये रे. इकडनं इकडनं चालू करा, इकडनं असं खाली जा. मग इकडून चालू करू ना असं.
आडवी काढायची. मग काय सुकाय होता बाई.
परिया परिया.
बरोबर आहे हो, अशी जाऊ दे, अशी जाऊ दे.
हॅपीनेस.
अरे मागच्या वेळी पण होती.
पालखी आली, पालखी आली.
त्यांच्या हात मालिक मोती मान्यत करा. त्यांच्या कुटुंबात बाय सुख शांती द्या, नोकरी धंद्यात यश द्या. जे जे बाय त्यांचे त्यांच्या कुटुंबाचे बाय असणारे मनाचे संकल्प बाय पूर्ण करा. आज तिघी बहिणी मनाच्या मोकळ्या होऊन गंगेसारखा मन करून ही बाय पाहुण्यांची हात भेटी माणिक मोती मान्यत करून राखण धरून संभार करा. हर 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 महादेव. चला रे बाबा. हे चला. माझं नाव तसं सुरेश कुरो. जाधवांचं नाव काय त्या? हा, जाधव गुरुजी. त्यांच्या घरी म्हणजे त्यांच्या मुलाला काय? हा.
पालखी आता खाली गेली आणि सर्व मंडळी सर्व निघून गेलेत. हे सर्व आमचे चुलते काका विका सर्व आहेत. हा चला आता पालखी खाली आहे, खालच्या घरात गेली आहेत पालखी.
दे त्यांना. ए शौर्य इकडे. ते काकाच तिथे बसले, त्यांना त्यांना दे, त्यांना त्यांना दे, जा त्यांना दे सर्वांना. हा ते जा जा दे, हा दे सर्वांना तिथे दे दे दे.
जे मागन त्याला दे. जा वर जा, वर जा.
दे त्यांना, दे सर्वांना दे. हे चांगलं आहे काय?
नाही, त्यांना माहिती त्यांचं काय नाही.
बस खालच्या घरातल्या पालखी निघाली, आता वेतालवाडीत चालली आहे.
तुम्हाला वाटलं.
महाकाय सुखावरदान माझ्या पिंडोबाई महाकाई सांभाळ कर.
आता इथं 10 जण दिसतात पालखीवर. बघा आता कमी झाली. आले वेताळची लोक आले असतील. पालखी
चला गेली. पालखी आमच्याकडे 9 वाजता आली. खूप चांगलं दर्शन घेतलं, नवस केलेले ते फेडले आणि सुख समाधान आणि ऐश्वर चांगलं मागितलं. सर्वांना चांगली बुद्धी दे ही पण मागितले आमच्या ग्रामदेवतेला. महाकाय पिंडूबाई दोन्ही पालखी आमच्याकडे थाटामाटात येऊन बसले, विराजमान झाले आमच्या घरी. लोक देवळात जातात देवांच्या पाया पडायला, पण आजचा दिवस आमच्यासाठी खूप खास होता की देव आमच्या घरी आलेला. आमचं नशीब, आम्हाला दर्शन भेटलं आज त्यांचं आणि आम्हाला खूप खूप आशीर्वाद दिले असतील त्यांनी आम्हाला आणि असणारच. आणि प्रत्येक धंद्यात कामामध्ये यश भेटू दे असंच आम्ही मागितलं आहे. तर सर्वांना चांगली बुद्धी दे, प्रत्येकाला चांगलं ऐश्वर लाभून दे हे मागितलं. आणि खूप लोक होती, प्रत्येकाचा आशीर्वाद आम्हाला भेटला असता आणि खूप बरं वाटलं. बहुतेक लोक आपल्या दारी, हा असा दिवस असतो की आजूबाजूच्या गावातले लोक पण आपल्या घरी येतात, म्हणजे चांगलंच असतं. पण त्यांचं उठबस आपल्याला करायला भेटते. काय ना फुल ना फुलाची पाकळी आपण त्याला देतो, प्रत्येकजण ते तसं आम्ही पण देतो. आणि हा पालखीचा ब्लॉग आणि शिमगाचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मला आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा विसरू नका. पुन्हा भेटू अशा एक नवीन व्हिडिओमध्ये, तो पण तो tata bye bye, take care, bye. Shaurya
bye.